नमस्कार. आज आपण एका खूपच वेगळ्या कथेबद्दल बोलणार आहोत.
हो, नक्कीच.
ही गोष्ट आहे घटोत्कचाची, म्हणजे भीम आणि हिडिंबीचा मुलगा.
बरोबर.
पण ही त्याच्या शक्तीची नाही, तर त्याच्या चतुराईची आणि त्याच्या मायावी शक्तींची कहाणी आहे.
अगदी. आणि याची जी पार्श्वभूमी आहे ना, ती पण खूप रंजक आहे.
अच्छा.
हो, म्हणजे कृष्णाचा भाचा अभिमन्यू आणि बलरामाची मुलगी शशिकला यांचं एकमेकांवर प्रेम होतं.
हा.
पण शशिकलेची आई रेवती, तिचा या लग्नाला विरोध होता.
विरोध का पण?
कारण पांडवांचं राज्य गेलं होतं की नाही, त्यामुळे तिला वाटत होतं की अभिमन्यू काही राजा होणार नाही. तिला वाटायचं की दुर्योधनाचा मुलगा लक्ष्मण कुमार तो शशिकलेसाठी जास्त योग्य वर आहे.
अरे देवा, म्हणजे प्रेमापेक्षा पद महत्वाचं वाटत होतं त्यांना.
अगदी. आणि एवढंच नाही तर शकुनी, त्यालाही हा विवाह फायद्याचा वाटत होता.
शकुनी म्हणजे यातही राजकारण?
हो तर, बलरामांशी संबंध जोडायचे होते त्यांना, राजकीय फायदा.
म्हणजे मग शशिकलेच्या इच्छेविरुद्ध तिचं लग्न ठरवलं गेलं लक्ष्मण कुमाराशी.
बरोबर, तिची इच्छा कोणी विचारलीच नाही.
फारच बिकट परिस्थिती. मग अशावेळी घटोत्कचाची एंट्री कशी होते?
झालं काय की अपमानित होऊन अभिमन्यू आणि त्याची आई सुभद्रा दोघं द्वारका सोडून निघून जातात.
हो.
आणि वनात जातात. तिथेच त्यांची भेट होते घटोत्कचाशी.
अच्छा, वनामध्ये.
हो, तो त्यांना ओळखतो आणि खूप आदरानं आपल्या घरी म्हणजे आईकडे घेऊन जातो.
हिडिंबीकडे?
हो. तिथे मग अभिमन्यूला इतकं दुःखी बघून हिडिंबी म्हणजे घटोत्कचाची आई, ती त्याला सांगते की मदत कर आपल्या भावाला.
म्हणजे बघा, इथे कुटुंबाचं नातं किती महत्वाचं ठरतं.
खरंय. मग घटोत्कच आपल्या भावासाठी काय करतो, तो विचार करत नाही जास्त.
काय करतो तो?
तो थेट कामाला लागतो, त्याच्या मायावी शक्ती वापरतो.
अच्छा.
आणि मध्यरात्री जाऊन शशिकलेला तिच्या महालातून उचलून आणतो.
काय सांगताय, थेट उचलून आणतो?
हो, अर्थात शशिकला घाबरते. तिला काळजी वाटते की आपल्या आईवडिलांची बदनामी होईल.
साहजिकच आहे.
पण घटोत्कच तिला वचन देतो. तो म्हणतो, काळजी करू नकोस, नवरा मुलगा स्वतःच लग्नाला नकार देईल, मी बघतो.
अरे वा, म्हणजे फक्त शक्ती नाही तर प्लॅनिंग पण आहे. पण कसं, लक्ष्मणकुमार स्वतःहून कसा नकार देईल?
इथेच तर खरी गंमत आहे. इथे घटोत्कचाची चतुराई आणि त्याच्या त्या मायावी शक्ती एकत्र येतात. तो काय करतो, शशिकलेला एका सुरक्षित ठिकाणी ठेवतो आणि स्वतः तिचं रूप घेतो.
स्वतः शशिकलेचं रूप?
हो, शशिकलेचं रूप घेऊन तिच्या पलंगावर जाऊन झोपतो.
कमाल आहे.
मग सकाळी जेव्हा दासी येतात तिला उठवायला, म्हणजे शशिकलेच्या रूपातील घटोत्कचाला, तेव्हा त्याचं ते घोरणं आणि ती अस्ताव्यस्त झोपायची पद्धत बघूनच त्या चक्रावतात.
हो, हा हा, विचार करू शकतो मी.
आणि मग उठल्यावर तो इतकं जेवण मागतो, प्रचंड, आणि काही क्षणात संपवतो सुद्धा.
जे शशिकलेच्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध होतं असणार.
अगदी, म्हणजे संभ्रम निर्माण करायला सुरुवात केली त्याने.
मग लग्नाच्या वेळी काय होतं मांडवात?
मांडवात तर खरं नाट्य. जेव्हा लक्ष्मणकुमार वधूला बघायला येतो, तेव्हा घटोत्कच फक्त त्याला दिसेल अशा प्रकारे आपलं तोंड सिंहासारखं करतो.
अरे बापरे, फक्त लक्ष्मण कुमाराला?
हो, तो बिचारा प्रचंड घाबरतो. मग वरमाला घालताना वाघाचं रूप दाखवतो.
बापरे.
आणि मंगळसूत्र बांधताना चित्त्याचं. हे सगळं फक्त लक्ष्मण कुमारालाच दिसतंय.
त्याची काय अवस्था झाली असेल कल्पनाच करवत नाही मग.
मग काय, तो इतका घाबरतो की सगळ्यांसमोर ओरडून सांगतो, मला नको ही मुलगी, ही तर कोणीतरी भयंकर आहे, मला नाही करायचं लग्न.
म्हणजे घटोत्कचाचा प्लॅन यशस्वी झाला.
हो, आणि गंमत म्हणजे या सगळ्या गोंधळात तो नकळतपणे हेही बोलून जातो की हे लग्न तर फक्त कौरवांना बलरामांचा पाठिंबा मिळवण्यासाठी हवं होतं.
काय, म्हणजे राजकीय गुपित पण उघड झालं.
अगदी. घटोत्कच्या एका योजनेने दोन कामं झाली, लग्न मोडलं आणि कौरवांचा डाव पण उघड झाला.
मग काय परिणाम झाला याचा?
दुर्योधन आणि शकुनीचा तर मोठा अपमान झाला. बलराम प्रचंड संतापले. त्यांनी लगेच विवाह रद्द केला. कौरव अपमानित होऊन परत गेले. आणि इकडे द्वारकेत रेवतीला पश्चाताप झाला. तिला तिची चूक कळली.
अच्छा.
मग तेव्हा घटोत्कच खऱ्या शशिकलेला आणि अभिमन्यूला घेऊन येतो.
आणि मग कथेचा शेवट गोड झाला असणार.
अगदी. बलराम आणि रेवती दोघांनी आनंदाने अभिमन्यू आणि शशिकलेचं लग्न लावून दिलं.
वा.
आणि सगळ्यात मोठी गंमत म्हणजे हे जे काही घडलं हे सगळं फक्त कृष्णालाच माहीत होतं.
कृष्णाला, नेहमीप्रमाणे.
हो. ही कथा आजही कर्नाटक आणि आंध्र प्रदेशात खूप म्हणजे खूप लोकप्रिय आहे. अनेक लोककला प्रकारांना तिने प्रेरणा दिली आहे.
तर या सगळ्यातून हे स्पष्ट दिसतंय की घटोत्कचाने फक्त मायावी शक्तीच नाही वापरली.
नाही, अजिबात नाही.
तर बुद्धी, समयसूचकता वापरून एका अत्यंत कठीण परिस्थितीतून मार्ग काढला. त्याने फक्त दोन प्रेम करणाऱ्यांना एकत्र आणलं नाही, तर एका मोठ्या राजकीय षडयंत्राचाही पर्दाफाश केला.
बरोबर. आणि यातला अजून एक महत्वाचा मुद्दा म्हणजे निष्ठा. एका बाजूला घटोत्कचाची आपल्या भावाप्रती असलेली निष्ठा दिसते आणि दुसऱ्या बाजूला कौरवांची वृत्ती दिसते, राजकीय स्वार्थासाठी नात्यांचा वापर करण्याची.
हो.
हा फरक खूप महत्वाचा आहे.
खरंय.
आणि हे पण बघा की घटोत्कचाने भ्रमाचा वापर केला, पण लोकांना फसवण्यासाठी नाही, तर एक सत्य बाहेर काढण्यासाठी, लक्ष्मणकुमाराची भीती आणि कौरवांचा खरा हेतू उघड करण्यासाठी.
नाही. अगदी.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का, की कधीकधी जे वरवर दिसतं, जो भास असतो, तो अनपेक्षितपणे आत लपलेलं सत्य कसं समोर आणू शकतो.
याच विचारासोबत आज आपण इथे थांबूया.